तर आपण कशासाठी उपोषण करत आहात?
सर्वप्रथम अ, सर्व पत्रकार बांधवाचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज मी ब्लॅक पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष मी सुनील शिंदे आज अ, लातूरमध्ये, लातूर हे शे शिक्षणाचं माहेरघर असून या लातूरमध्ये बरेच ठिकाणी काळा बाजार म्हणजेच एका युनिटमध्ये पाच पाच संस्था चालत आहेत. त्याच अनुषंगाने मी आज शिक्षण विभागाच्या अंतर्गत मी इथं आमरण उपोषणावर बसणार आहे आणि बसलेलो आहे. आज पहिला दिवस आहे. या ठिकाणी राजमाता जिजामाता महाविद्यालय, सुतमी रोड, लातूर येथे एकाच छत्रछायाखाली उच्च उच्च माध्यमिक, कनिष्ठ, डी एड, बी एड आणि त्याचप्रमाणे नर्सिंग कॉलेज अशा प्रकारे पाच युनिट चालतात. या बोगस शाळेला तात्काळरित्या योग्य ती कारवाई करून ही बोगस शाळा बंद करण्यात यावी. त्याचप्रमाणे याच संस्था चालकाचे सुतमी रोड येथे एक अन्वी गर्ल्स हॉस्टेल म्हणून हो बेकायदेशीररित्या चालत आहे. त्याला तीन मै तीन मजलीची परमा परवाना असताना ते चार मजली परवाना बांधलेले आहेत. या दोन्ही गोष्टीला अनुषंगाने धरून मी आज या शिक्षण विभागासमोर आमरण उपोषणाला बसलेला आहेत आणि जोपर्यंत हे युनिट, हे संस्था बंद होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण माघार घेणार नाही, हे आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.